अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. 2 फेब्रुवारी 2026 रोजी magh कृष्ण प्रतिपदा म्हणजेच श्री गुरुप्रतिपदा आहे. हा दिवस दत्त संप्रदायातील सर्वात मोठा आणि पवित्र सण मानला जातो. याच दिवशी भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी गाणगापूर येथे आपल्या निर्गुण पादुका ठेवून श्री शैल्यगमन केलं होतं. अनेकदा आपल्याला गाणगापूरला जाणं शक्य नसतं, पण स्वामी म्हणतात, मी गेलो असे म्हणू नका, मी गाणगापुरातच आहे. मग घरी राहून महाराजांची कृपादृष्टी कशी मिळवायची? चला तर मग पाहूया आजच्या या खास व्हिडिओमध्ये. माघ कृष्ण प्रतिपदेला gurupratipada असं म्हटलं जातं. यंदा 2 फेब्रुवारी रोजी म्हणजे सोमवारी gurupratipada साजरी केली जाणार आहे. magh कृष्ण प्रतिपदा या तिथीला श्री gurupratipada हा खूप वैशिष्ट्यपूर्ण उत्सव आहे. याच पुण्यवान तिथीला अनेक उत्सव असतात. अशा सुयोगांमुळे श्री gurupratipada ही फार विशेष पुण्यतिथी असून सर्वच गुरु संप्रदायांमध्ये मोठ्या प्रमाणावर साजरी केली जाते. आजच्या तिथीला भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून शल्यगमन केलं, म्हणून हा उत्सव गाणगापूरला खूप भव्य दिव्य स्वरूपात साजरा होत असतो. हा दिवस श्री क्षेत्र गाणगापूर येथे फार मोठ्या प्रमाणात साजरा होतो. आता त्याच निर्गुण पादुकांचं दर्शन घेण्यासाठी भक्त गाणगापूरला येत असतात, पण बऱ्याच जणांना गुरुप्रतिपदेला श्री क्षेत्र गाणगापूर येथे जाणं शक्य नसतं. म्हणून गुरुप्रतिपदेच्या निमित्तानं अगदी घर बसल्या छोटीशी गुरुसेवा तुम्ही करू शकता. यामुळे श्री दत्तगुरु, श्री स्वामी समर्थ आणि श्री नृसिंह सरस्वती महाराज यांची कृपादृष्टी आपल्यावर नक्कीच राहील, यात काही संशय नाही. आता 2 फेब्रुवारी सोमवारी रोजी gurupratipada आहे. या तिथीला स्नान वगैरे करून नंतर हातात पाणी आणि तांदूळ घेऊन व्रत उपासनेचा संकल्प करावा. घरातील स्वच्छ ठिकाणी लाल कपड्यावर श्री दत्तांची मूर्ती किंवा चित्र स्थापित करावं. आपल्याकडे श्री स्वामी समर्थांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्याची पूजा करावी. सर्वप्रथम फुले आणि हार अर्पण करावे. कुंकू लावून, तिलक लावून शुद्ध तुपाचा दिवा लावावा. यानंतर हातात फुलं घेऊन श्री दत्तांचा नामजप करावा आणि फुलं भगवान दत्तांना अर्पण करावीत. आजच्या या दिवसाची सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे श्री गुरुचरित्रातील 52व्या अध्यायाचं पठण. या अध्यायात महाराजांच्या गुप्त होण्याचा आणि शिष्यांना मिळालेल्या प्रसाद पुष्पांचा अतिशय भावूक प्रसंग आहे. असं म्हणतात की या दिवशी 52व्या अध्यायाचं वाचन केल्यास संपूर्ण गुरुचरित्र पारायणाचे पुण्य लाभते. ज्यांना पूर्ण अध्याय वाचणं शक्य नाही त्यांनी किमान श्रवण तरी नक्की करावं. या दिवशी पठण झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा किमान 108 वेळा जप करावा. यानंतर सर्वात शेवटी सद्गुरु वंदन आवर्जून म्हणावं. यावेळी म्हणावं, ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे, त्या त्या स्थळी हे निज रूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
कारण महाराज हे साध्या भक्तीनेही प्रसन्न होतात. फक्त मनात श्रद्धा आणि भाव ठेवावा. तर अशा प्रकारे आपण गुरुप्रतिपदेच्या दिवशी घरीच राहून ही छोटीशी पण प्रभावी सेवा नक्कीच करू शकता. तुमच्या आणि तुमच्या कुटुंबावर श्री गुरूंची कृपादृष्टी सदैव राहील. या दिवशी अगदी काहीही जमलं नाही तरी श्री दत्तगुरूंचं नामस्मरण, श्री स्वामी समर्थ यांच्या मंत्रांचा जप आणि गुरुचरित्रातील 52व्या अध्यायाचं पठण आवर्जून करावं. यामुळे आपल्या सेवेचं, श्रद्धेचं, उपासनेचं संपूर्ण प्रभावी फळ मिळतं आणि संपूर्ण गुरुचरित्र पारायण करण्याचं पुण्यसुद्धा लाभतं असं सांगितलं जातं आणि असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. आता 52व्या अध्यायात काय सांगितलंय तर शिष्यांना प्रसाद पुष्पांची प्राप्ती कशी होते हे सांगण्यात आले. तर मंडळी, शेवटी एकच लक्षात ठेवा, हे अत्यंत भक्तवत्सल आणि भक्ताभिमानी आहेत. त्यांना सोन्या चांदीचे दागिने किंवा खूप मोठा डामडोल नको असतो. त्यांना हवी असते ती केवळ तुमची निस्सीम श्रद्धा. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामींनी 52व्या अध्यायात स्पष्टपणे सांगितलंय की मी गेलो असे समजू नका, मी भक्तांच्या घरीही राहतो असं समजा. त्यामुळे तुमची ही तोडकी मोडकी पूजा, एखादे फुल किंवा अगदी डोळ्यांतील 2 थेंब पाणी हे सुद्धा ते अतिप्रेमाने स्वीकारतात. श्रद्धेनं दिलेली एक हाक ही हजारो मंत्रांपेक्षा शक्तिशाली असते. या मंगलमयी गुरुप्रतिपदेला आपल्या घरात सुख, शांती आणि समाधान नांदावं यासाठी तुम्ही हा विशेष उपाय नक्की करून पहा. गुरुप्रतिपदेच्या दिवशी श्री दत्तगुरूंना किंवा स्वामींना 2 पिवळी फुलं आवर्जून अर्पण करा. त्यातील एक फूल पूजा झाल्यावर प्रसाद म्हणून आपल्या तिजोरीत किंवा पाकिटात ठेवा. यामुळे वर्षभर भरभराट राहण्यास मदत मिळते. शिवाय गाणगापुरात माधुकरीला खूप महत्त्व आहे. जर तुम्हाला गाणगापूरला जाता आलं नाही तर आजच्या दिवशी घरी बनवलेल्या अन्नाचा काही भाग एका गरजू व्यक्तीला किंवा गाईला नक्की द्या. हे प्रत्यक्ष श्री गुरूंना अन्न दिल्यासमान आहे. एवढंच नाही तर संध्याकाळी घराच्या मुख्य उंबरठ्यावर हळद कुंकू वाहून एक तुपाचा दिवा लावावा. यामुळे घरातील नकारात्मकता दूर होऊन महाराजांचे चैतन्य घरात प्रवेश करते असेही मानले जाते. शिवाय आजच्या दिवशी जमेल तेवढा वेळ श्री स्वामी समर्थ मंत्रांचा मानस जप करा किंवा आपण श्री दत्तात्रेयांच्या मंत्रांचा जप करू शकता. काम करतानाही मनात महाराजांचं स्मरण असू द्या, हीच सर्वात मोठी सेवा आहे. तर येणाऱ्या 2 फेब्रुवारी 2026ला ही साधी पण प्रभावी सेवा करायला विसरू नका. तुमच्या मनातील सर्व सात्विक इच्छा श्री गुरु नक्कीच पूर्ण करतील. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा स्वामींचा शब्द सदैव आठवणीत ठेवा. तुम्हा सर्वांना गुरुप्रतिपदेच्या खूप शुभेच्छा. जाता जाता कमेंटमध्ये आपल्या लाडक्या स्वामींचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. तुम्ही गुरुप्रतिपदेच्या दिवशी काय विशेष करता हेही कमेंट करून सांगायला विसरू नका.